वनावल गावात साप पकडण्यासाठी आलेलो आहे. तर चला तर बघू कुठे साप बसलाय. कुठे दादा दाखवा एकदम मला.
यांच्या.
या पत्राच्या खाली.
बरं, या पत्र्याच्या खाली सांगतायत, तर आपण बघू आता. येतं का?
हो.
केव्हा पाहिला साप तुम्ही?
सकाळी.
एक तास झाला.
बरं, इकडे तुमच्या पाय.
खालच्या पत्र्याखाली.
हो हो.
सगळ्यात खाली होईल हो.
बडा उचलणार पाटील द्या. हा, एक जण येते इकडं.
ये बाबू पंडित आवडले त्याला.
बघा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे.
कोबरा आहे का?
हा, बेबी कोबरा आहे. पाहू शकता, हा नागाचा बच्चा आहे.
हो.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा, अतिशय सुंदर बेबी कोबरा आहे. हा विषारी असतो आणि शेड्यूल 1 मध्ये येतो हा साप.
बँड आहे का?
हा, तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर नाग आहे आणि हा उंदीर खाण्यासाठी किंवा थंडीच्या आसऱ्यामुळे पत्राच खाली येऊन बसतात. Indian spectacle cobra, baby cobra आहे.
किंग कोबरा आहे.
नाही नाही, नाग म्हणतो आपण याला.
हो हो.
हा बेबी कोबरा म्हणजे नागाचा बच्चा आहे.
विषारी आहे ना पण.
अहो विषारी, जेवढा लहान तेवढा महान.
वनावल शहरातील जितेंद्र रामचंद्र पाटील यांच्या शेतात.
बघा, यांच्या शेतात आपण पकडला आहे, जितेंद्र रामचंद्र पाटील यांच्या शेतात. अतिशय बेबी कोबरा आहेत आणि आपण त्याला आता टाकणार आहोत. जेवढा निसर्गाने चांगला बनवला आहे उंदीर खाण्यासाठी, तेवढा घातक पण आहे. हो, पाहू शकता, अतिशय व्यवस्थित कोबरा आहे. बघा, एकसारखा फणा काढणारा साप आहे. हा.
हो बाबा, हो बाबा.
करा ना तो.
आता आपण त्याला टाकणार आहोत. बघा, आपण त्याला टाकणार आहोत पाईपामध्ये. कोणता साप उड्या मारत नाही आणि कोणता साप उडत नाही.
नाही का? नागिन उड्या मारते.
याला नागिन म्हटलं आता, पण तसं नाही. नाळा सापडला का जातात ते साप. अशा पद्धतीने आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे. हा, एक जण येऊन जातात इकडं आणि यांचं शेत आहे, ते मालक येऊन जातात.
मोबाईल.
मग आपण आता साप रेस्क्यू केलेला आहे आणि ज्यांच्या शेतात आपण साप पकडलं त्यांचं जे शेडचं काम चालू आहे, तर आपण त्यांची थोडीशी मुलाखत घेऊ. दादा, तुम्हाला साप कसा दिसला होता?
सकाळी पत्रा उचलताना लावत होतो.
हां हां
लावताना खाली पत्र्याखाली गेला.
बरं, त्यांना सकाळी काम चालू असताना पत्रा उचलत असले त्याच्यामुळे त्यांना साप दिसून आला. आडरोपला देऊन लगेच निघालो घरून आणि पाहिलं तर इंडियन स्पेक्टिकल कोबरा जातीचा साप जाऊन बसला होता पत्र्याखाली. आणि आपण आता त्यांचं नाव घेऊ. दादा, तुमचं पूर्ण नाव काय?
मी जितेंद्र रामचंद्र पाटील, वनावल.
हां. आपण आता जितेंद्र रामचंद्र पाटील यांच्या शेतात आपण साप पकडला आहे आणि आपण तो सोडणार आहे जंगलात. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.